दूध दरवाढीसाठी शेतकरी आक्रमक झालेत. नाशिकमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून मोर्चाचं आयोजन केले गेले. दूध दरवाढीसाठी हे आयोजन केले गेले. शेतकरी आक्रमक झालेले आहेत. मोर्चात शेतकरी आणि पक्षाचे कार्यकर्ते हे सहभागी होत आहेत. दुधाला अनुदान नको तर फिक्स रेट देण्याच्या मागणीवरून नाशिकमध्ये आंदोलन केलं जात आहे. गायी घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा निघालाय. शेतकरी दूध दरवाढीसाठी चांगलेच आक्रमक झालेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते सुद्धा सहभागी आहेत. लिटर मागे दुधाला चाळीस रुपये भाव द्या अशी या शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. तर या आंदोलनामध्ये शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झालेत. ही दूर ही दृश्य आपण पाहतोय. नाशिकमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून मोर्चाचं आयोजन केलं. या मोर्चात शेतकरी सहभागी झालेत. या शेतकऱ्यांनी दूध दरवाढीसाठी मागणी केलेली आहे आणि या दूध दरवाढीसाठी हे शेतकरी गायी घेऊन हा त्यांचा मोर्चा आहे.